नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील नांदवडेचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर करण्यात आलेल्या तडीपार कारवाई विरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. या संदर्भात बहुजन क्रांती संघटना चंदगड यांच्या वतीनं चंदगडचे तहसीलदार माननीय राजेश चव्हाण यांना संविधानिक मार्गानं निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी कोणते आंदोलन किंवा घोषणाबाजी न करता पूर्णपणे संविधानिक पद्धतीनं शांततेत निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनात नमूद करण्यात आलं की ॲडव्होकेट मळवीकर गेली 2 दशकं दलित, मागासवर्गीय, शोषित, वंचित घटकांच्या प्रश्नावर सातत्यानं आवाज उठवत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ST सेवा, आरोग्य सेवा, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक सलोखा यासाठी त्यांनी नेहमी शासनाचं लक्ष वेधलं. चंदगड आजरा गडहिंग्लजचे बहुजन संघटक PD Sarvode तसेच ज्येष्ठ शाहीर मधुकर कांबळे यांनी यावेळी निषेध व्यक्त केला. निवेदन देतेवेळी चंदगड तालुक्यासह आजरा व गडहिंग्लजमधून आलेले अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. गावोगावी वाड्या वस्त्यांवरून आलेल्या कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संघटनेचे कार्याध्यक्ष भिकाजी कांबळे भोगोलीकर यांनी केले. या निवेदनावर पांडुरंग कांबळे, महादेव कांबळे, सरपंच अनंत कांबळे, गंगाराम शिंदे, सीताराम शिंदे, मसनू नाईक, सागर कांबळे, लखन कांबळे, प्रकाश कांबळे, सखाराम कांबळे, माजी सरपंच राजू कांबळे, मोहन कांबळे, हनुमंत कांबळे, संतोष कांबळे, सचिन कांबळे, अनंत आडकुरकर, बबन माने, शरद लोखंडे, अप्पू मांग यासह असंख्य कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.